नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. ज्या महाराष्ट्रात स्त्री संतांची आध्यात्मिक अधिकारासाठी वारकरी चळवळ उभी राहिली, याच वारकरी विचारांची शिकवण राजमाता जिजाऊ यांनी आपल्या दोन्ही छत्रपतींना दिली, ज्यातून शत्रूच्या गोटातील स्त्रियांनाही अशीच आमची आई असती असे म्हणणारे शिवराय घडले. स्त्रियांना बंधनात ठेवणाऱ्या कर्मठ रूढी परंपरांना झुगारून स्त्री शिक्षणाचा पाया ज्या महाराष्ट्रात ज्योतिबा सावित्रीबाईंनी घातला, त्याच महाराष्ट्रात शासकीय संस्था असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या प्रश्नपत्रिकेत अतिशय संतापजनक असा प्रश्न विचारण्यात आला आहे. स्त्रियांच्या शिक्षणामुळे प्रजनन क्षमता कमी होते, त्याची कारणं काय आहेत? स्त्रिया केवळ प्रजनन करणाऱ्या मशीन आहेत अशी मानसिकता या प्रश्नातून दिसत आहे. शिक्षण घेतल्यामुळे स्त्रियांचा प्रजनन दर कमी होतो असा प्रश्न विचारणारा आणि सावित्रीबाईंना शेण दगड फेकून मारणाऱ्याची मानसिकता एकच असायला पाहिजे. या घटनेमुळे लोकसेवा आयोगावर विविध स्तरातून टीका होत आहे. महाराष्ट्र कायम स्त्री हक्क, स्त्री अधिकारांसाठी पुरोगामी भूमिका घेणारं राज्य आहे. सरकारी संस्थेकडून असे मध्ययुगीन मानसिकता दर्शवणारे प्रकार महाराष्ट्र राज्याची मान शरमेनं खाली घालायला लावणारे आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा हा एकच प्रश्न वादग्रस्त नसून अजून एक प्रश्न चीड आणणारा आहे. दारू पिण्यास तुमचे मित्र आग्रह करत असतील तर तुम्ही काय कारण देणार, असा तो प्रश्न आहे. आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी थोडी घेऊनच प्रश्नपत्रिका बनवली असल्याची शंका उपस्थित होत आहे किंवा प्रश्नकर्त्याचा वैयक्तिक अनुभव आहे काय असाही प्रश्न उपस्थित होतो आहे. प्रत्येक भारतीयांनी तीन मुलं जन्माला घालावी असं बेजबाबदार आवाहन आर एस एसचे मोहन भागवत यांनी केलंय. सध्या जिवंत असलेल्या हिंदू जनतेला किमान आरोग्यसेवा, शिक्षण, नोकरी मिळण्याचे वांदे झालेत. ऐंशी करोड जनता मोफत राशनवर जगत आहे, त्यात अजून मुलं जन्माला घालून भारत विश्वगुरू कसा बनणार याचं उत्तर श्रीमान भागवतांनी द्यायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे यांनीही पत्रकारांच्या बायकांविषयी अतिशय गलिच्छ वक्तव्य केलं आहे. राज्यात जेव्हा अनागोंदी असते, प्रशासनावर कोणाचाही अंकुश नसतो, राज्यकर्ते आपापल्या स्वार्थासाठी मर्कट लीला करीत असतात, तेव्हा अशी कर्मठ मध्ययुगीन मनुस्मृतीची मानसिकता डोकं वर काढत असते. त्यामुळं केवळ सरकार, राजकारणी आणि प्रशासन यावर सगळं सोपवून चालणार नाही. सजग, विवेकी आणि जबाबदार नागरिकांनी जागरूक असणं गरजेचं असतं. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा. तर पुन्हा भेटू, तूर्तास धन्यवाद.